बातमी किरीट सोमय्या यांच्या संदर्भात, कारण आता भाजपा नेते किरीट सोमय्या मालेगावात, तर मालेगावात मोठा घोटाळा उघड करणार असल्याची माहिती त्यांनी कालच ट्विटद्वारे दिली होती. नाशिकच्या मालेगावमध्ये मोठ्या प्रमाणात रोहिंग्यांचं वास्तव्य असून त्याचे पुरावे त्यांच्याकडे असल्याचा त्यांनी दावा केला होता. त्यामुळे मालेगाव येथे जात असून महापालिका आयुक्त, तहसीलदार, पोलीस यांना भेटणार असल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आता मालेगावात जाऊन किरीट सोमय्या कोणता मोठा स्फोट करणार आहेत, कोणता मोठा घोटाळा उघड करणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे.
यात मोठ्या प्रमाणात मालेगाव हे रोहिंग्यांचा आश्रयस्थान झालेलं आहे. माझ्याकडे असे मोठ्या प्रमाणात पुरावे आले आहेत, ते मी जिल्हाधिकारी, तहसीलदार, महापालिका आयुक्त यांच्याशी चर्चा करणार आहे. एका बाजूला वोट जिहादचा पैसा हे महाराष्ट्रात देशभरात मालेगावातून जातो आणि आता दुसरीकडे जे रोहिंग्या मुस्लिम हे देशभरात घुसतायत भारतात, त्यांना मालेगावात आश्रयस्थान मिळत आहे.